अयोध्येत येत्या 22 जानेवारीला होणाऱ्या श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आत्मा मालिक ध्यानपीठ कोकमठाण व समस्त श्रीराम भक्त कोपरगाव यांच्या वतीने आयोजित श्रीराम रक्षा स्तोत्र सामुदायिक पठण व श्रीराम महाआरती सोहळा शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी सकाळी अनेक संत महंतांसह कोपरगावच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे व हजारो श्रीराम भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. श्रीराम जय राम जय जय रामच्या अखंड जयघोषाने संपूर्ण कोपरगाव नगरी दुमदुमली होती. अतिशय भारावलेल्या व भक्तिमय वातावरणात कोपरगावच्या इतिहासात प्रथमच झालेल्या या अभूतपूर्व भव्यदिव्य सोहळ्याने उपस्थित भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. कोपरगाव येथील तहसील कार्यालयाशेजारील मैदानावर झालेल्या या नेत्रदीपक सोहळ्यास आत्मा मालिक ध्यानपीठाचे सद्गुरू संत परमानंद महाराज, विवेकानंद महाराज, निजानंद महाराज, चंद्रानंद महाराज, राजनंद महाराज, चांगदेव महाराज, सत्पात्रानंद महाराज, प्रेमानंद महाराज, शेलार महाराज, भोलेनाथ महाराज, अशोक महाराज, कुंभारीचे महंत राघवेश्वरानंदगिरी महाराज, सुरेगावचे गोवर्धनगिरी महाराज, राजयोगिनी ब्रह्मकुमारी सरला दीदी, कोपरगाव गुरुद्वाराचे मुख्य ग्रंथी बाबा हरजित सिंग, राजयोगिनी चैताली दीदी यांच्यासह खास पोलंडहून आलेले परदेशी भाविक उपस्थित होते. श्रीराम भक्त म्हणून माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी या सर्व संत महंतांचे पूजन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. तसेच कारसेवक शंकरराव कडू, श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा निमंत्रण समितीचे तालुका प्रमुख निलेश जाधव, कोपरगाव गुरुद्वारा समितीचे सेवासिंग सहाणी, स्वच्छता दूत सुशांत घोडके आदींचा त्यांनी सन्मान केला. स्नेहलताताई कोल्हे म्हणाल्या की 500 वर्षानंतर असंख्य कारसेवकांच्या बलिदानातून व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विशेष प्रयत्नातून अयोध्येत श्रीराम जन्मभूमीत भव्य श्रीराम मंदिर उभे राहिले असून या मंदिरात 22 जानेवारीला होणारा श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा हा आपल्या सर्वांसाठी अतिशय भाग्याचा व ऐतिहासिक सोहळा आहे. या सोहळ्याची जगभरात उत्कंठा लागली आहे. या निमित्ताने आज कोपरगावच्या पवित्र भूमीत होत असलेल्या दैदिप्यमान असा श्रीराम रक्षा स्तोत्र सामुदायिक पठण सोहळा सर्वांच्या कायम स्मरणात राहील. अयोध्येतील रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा नागरिकांनी मंदिरामध्ये स्वच्छता करून, घरोघरी रांगोळी काढून, श्रीराम दीप लावून, गोडधोड जेवण करून दिवाळी सणासारखा मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करावा असे आवाहन त्यांनी केले. विश्वात्मक सद्गुरू जंगलीदास माऊलींच्या मार्गदर्शनाखाली आत्मा मालिक ध्यानपीठामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमांचे त्यांनी कौतुक केले. संत परमानंद महाराज यावेळी म्हणाले की प्रभू श्रीराम हे कोट्यवधी भक्तांचे आराध्य दैवत असून अयोध्येत 22 जानेवारीला होणारा श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलाय.
हा अद्भुत सोहळा केवळ भारत व आशिया खंडच नव्हे तर संपूर्ण जगासाठी अभिमानास्पद आहे. आपण सर्व श्रीराम भक्त या सोहळ्याचे साक्षीदार होत आहोत, हे आपले परमभाग्य आहे. या सोहळ्यानिमित्त कोपरगावच्या पावनभूमीत आज हजारो रामभक्तांनी श्रीरामरक्षा स्तोत्राचे सामुदायिक पठण करून प्रभू श्रीरामाचा जागर केला. सद्गुरू जंगलीदास महाराज यांच्या संकल्पनेतून आज झालेला हा सोहळा अविस्मरणीय ठरणार आहे. संत महंतांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सोहळ्यात आत्मा मालिक गुरुकुल व शैक्षणिक संकुलातील 2100 विद्यार्थी विद्यार्थिनी व हजारो श्रीराम भक्तांनी सामुदायिकरित्या श्रीरामरक्षा स्तोत्र पठण करून प्रभू श्रीरामाची महाआरती केली. या कार्यक्रमात संत जंगलीदास महाराज आश्रम ट्रस्टचे विश्वस्त, आत्मा मालिक शैक्षणिक संकुलातील शिक्षक, संजीवनी उद्योग समूहाशी संलग्न विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, भाजप हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.